अडीच ते तीन लाखापासून विद्यार्थी
विद्यार्थी पास आउट हा, तर त्याच्यामध्ये एखादे नेते किंवा एखादा अभिनेता झाला आहे का किंवा काही आहे?
और खूप झालेत.
उदाहरण
म्हणजे अ, ब- अभिनेते अभिनेते नेते खूप आहेत. म्हणजे अशी नावं मला एकदम सांगता येणार नाही, पण खूप आहेत हो. म्हणजे अ, आपले अं, हे सांगू शकतो कोण?
म्हणजे कोणी असं प्रसिद्ध?
अ, आता जे ह- ह- चला हवा येऊ द्यामध्ये सुद्धा आमचे खूप लोक आहेत. म्हणजे आपले पाटील सर आहेत ना, ते निखिल बने आहेत. नंतर त्या अ, ह्यांच्याबरोबर काम करतात ना, अ, कोण आपल्या दामल्यांबरोबर कोण काम करतात, लाड, कविता लाड, त्या आहेत, त्या बेडेकरच्याच आहेत.
कविता लाड. अच्छा, त्या वेळी.
आणि अ, खरं सांगायचं तर किती जजेस म्हणजे आपल्या अ, कला आपल्या लॉ कॉलेजमधून मला वाटतं चार ते पाच सुप्रीम कोर्टचे आणि हायकोर्टचे जजेस आत्ता अ, त्याच्यातून झालेले आहेत. म्हणजे या विद्यार्थ्यांमध्ये अ, बहुतेक विद्यार्थी खूप चांगले प्लेस्ड आहेत. म्हणजे काही कंपनीचे सीईओ, म्हणजे माझ्या वडिला माझे वडील सांगतात की कुठेही ते पाश्चात्य देशात गेले की एअरपोर्टवर किंवा फ्लाईटमध्ये किंवा कुठल्या तरी विद्यापीठामध्ये, डॉक्टर आम्ही तुमच्याच अ, कॉलेजमध्ये शाळेत शिकलोय किंवा तुमच्या म- महाविद्यालयात काम, असे किती जण आहेत की शाळेपासून ते इंजिनिअरिंगपर्यंत त्यांचं शिक्षणच विद्याप्रसारक मंडळामध्ये झालेलं आहे. असे खरं सांगायचं तर खूप आहेत, पण तुम्हाला ह्याची जर का माहिती असेल तर खूप आहेत, ते तुम्हाला सांगतील, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट.
ओव्हरऑल कार्यक्रमाचं स्वरूप काय असणार आहे?
हा, म्हणजे हा बेसिकली एक अ, कार्यक्रम मी सांगितल्याप्रमाणे आम्ही पूर्ण विद्याप्रसारक मंडळाच्या परिवाराला बोलवलेला आहे. छोटासा एक फिल्म असणार आहे, छोटासा विद्याप्रसारक मंडळाचा एक कार्यक्रमाचा अर्धा तास, त्यात एक छोटीशी पंधरा मिनिटाची फिल्म असेल या नव्वद वर्षाच्या प्रवासाची. आणि लगेच तो सहा सव्वा सहाला कार्यक्रम चालू होईल. पहिला ओंकार दातारकरांचं गाणं असणार आहे. अं, एक क्लासिकल सेमी क्लासिकल भजनं असं सगळं, हे फक्त क्लासिकल कार्यक्रम नाही आहे, त्याच्यामध्ये नाट्यसंगीत वगैरे सगळं असणार आहे. आणि अं, त्याच्यानंतर छोटासा मध्यांतर असेल आणि मग अं, राकेश चौरसियांची बासरी असेल आणि नंतर तो कार्यक्रम संपेल. असा हा पाच वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत कार्यक्रम.
ठाणेकरांना छोटंसं आवाहन की
तर अ, मी सांगितल्याप्रमाणे अडीच ते तीन लाख अ, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी इथून गेलेले आहेत. म्हणजे हा खूप मोठा नंबर आहे. त्याचबरोबर ठाणेकर आज हे पहिलं ठाण्यातलं कॉलेज आहे, म्हणून कुठे ना कुठेतरी ठाणे सगळ्या ठाणेकरांशी आमचा कधी ना कधीतरी संपर्क येतोच. म्हणून हे विथ इन्व्हिटेशन कार्यक्रम असला तरी सगळ्यांना इन्व्हिटेशन आहे. ठाण्यातल्या सगळ्या लोकांनी या कार्यक्रमाला आवर्जून येऊन आम्हाला प्रोत्साहन द्यावं. आम्हाला उत्साह खूप वाढेल जेवढी जास्ती लोक येतील. आपला मोठं टर्फ आहे, तिथे सिटिंग अरेंजमेंटचा प्रॉब्लेम नाही. म्हणून इन्व्हिटेशन तुम्हाला विद्याप्रसारक मंडळाच्या ऑफिसमध्ये मिळतीलच, पण जरी इन्व्हिटेशन नसतील तुम्ही सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो की नक्की या, तुम्हाला नक्की कार्यक्रम आवडेल.